नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी कोणती कागदपत्रे अपलोड करावी लागतात याची संपूर्ण यादी पाहणार आहोत. ऑनलाईन अर्ज करताना अनेक विद्यार्थ्यांना कागदपत्रांचा गोंधळ होत असतो, म्हणूनच ही यादी तुम्हाला फार उपयोगी ठरेल. चला तर मग स्वाधार योजनेसाठी लागणारे सर्व कागदपत्रे एक एक करून पाहूया. मित्रांनो, आशा आहे स्वाधार योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची संपूर्ण यादी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडली असेल. अजून काही शंका असतील तर कमेंट्समध्ये जरूर विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या शैक्षणिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.